सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
इंजिवलीत सरपंच सुरेश फराट यांच्या निवासस्थानी पारंपरिक गणेशोत्सवाला मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती. कर्जत तालुक्यातील इंजिवली गावात दरवर्षीप्रमाणे या यंदाही सरपंच सुरेश फराट यांच्या निवासस्थानी नवसाला पावणाऱ्या गणपती उत्सवाचे भक्तिभावाने आयोजन करण्यात आले. अनेक वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा यंदाही गावकऱ्यांच्या सहभागाने धार्मिक उत्साहाने आणि सामाजिक ऐक्याच्या वातावरणात पार पडली. गौरी गणपतीच्या आगमनानिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात भजन, कीर्तन, महिलांसाठी खास उपक्रम तसेच समाजात ऐक्य वाढवणारे कार्यक्रम घेण्यात आले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत घराघरात आणि गणेश मंडपात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या उत्सवाला मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. आमदार महेंद्र शेठ थोरवे, रेखाताई ठाकरे, मनोहर शेठ थोरवे, डॉक्टर मनोहर साबणे, डॉक्टर संतोष सदावर्ते, पायलट क्रिशा दिनेश जैन, सरपंच मोहन शेठ लबडे खानावले, कर्जत जैन बांधव तसेच परिसरातील ग्रामपंचायत पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस निरीक्षक P I Sandeep Bhosale, P S I Navale आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशोत्सवामुळे इंजिवली गावात धार्मिकतेसोबतच सामाजिक ऐक्याची भावना दृढ झाली. वाडवडिलांपासून चालत आलेली ही परंपरा पिढ्यानपिढ्या जपली जात असून हा उत्सव श्रद्धा, संस्कार आणि एकाचा वारसा पुढे नेतो आहे. फराट कुटुंबानेही आपल्या भावना व्यक्त केल्या. सुरेश फराट यांनी सांगितले की, खूप उत्साहाने आम्ही गणेश उत्सव साजरा करतो आणि आमच्या वाडवडिलांपासून ही प्रथा सुरू आहे. कस्तुरी फराट यांनी सांगितले की, आम्ही मोठ्या आनंदाने सगळे एकत्र येतो, भजन आणि आरत्या मोठ्या प्रमाणात होतात आणि ही परंपरा आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत. अंजनी फराट यांनी सांगितले की, अनेक वर्षांपासून आम्ही गुण्या गोविंदाने एकत्र सण करत आलो आहोत. सासूबाईंनी आम्हाला या परंपरेचे महत्त्व शिकवले आणि आम्ही आमच्या पुढच्या पिढीला हे संस्कार शिकवणार आहोत. या सर्वांमुळे गणेश उत्सव हा केवळ धार्मिक सोहळा न राहता सामाजिक एकतेचा आणि परंपरेच्या जतनाचा उत्सव ठरतो आहे. इंजिवली गावातल्या या पारंपरिक गणेशोत्सवामुळे श्रद्धा, संस्कार आणि सामाजिक ऐक्याचा संदेश संपूर्ण परिसरात पसरत आहे.
नमस्कार, मी कस्तुरी फराट. मी इंजिवलीमध्ये राहते. आमच्याकडे गे गणेशोत्सव हा सण आजी आजोबां म्हणजे पणजोबांपासून साजरा होत आले आहे. मोठ्या उत्सवात हा सण साजरा होतो. आमच्याकडे कालच गौरीचे आगमन झाले. मग रात्री बायकांनी सगळ्यांनी तिला साडी नेसवली, तिची पूजा केली आणि आज गौरीपूजन झालं. आणि आमच्याकडे गौरीला सगळ्या बायका मिळून गौरी आईची गाणी बोलतात, फुगड्या खेळतात, नाचतात. तर हा सण आमच्या इंजिवली गावात तरी खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो, खूप जोरात साजरा होतो. भजन म्हणा, हरिपाठ म्हणा, आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा होऊन गेली. खूप मोठ्या मोठ्या उत्सवात झाली पूजा आमची. धन्यवाद. आम्ही सर्व मुले एकत्र बसतो, गप्पा मारतो, गाणी म्हणतो, आरती जो जोरात होते. तसंच सकाळी उठून बेल, दुर्वा, फुलं आणतो. परत परत हीच परंपरा अजून वर्षानुवर्षे चालू राहणार आहे. आम्ही हा वसा घेऊन हीच परंपरा पुढे चालू ठेवणार आहोत.
नमस्कार, मी अंजना नितीन फराट. आमच्याकडे बाप्पाचे आगमन झाले आहे आणि आम्ही सगळं सगळ्या महिला खूप आनंदित आहोत. सात दिवस आम्ही एवढी मजा करतो आहे आणि तेवीस वर्ष माझ्या लग्नाला झालेले आहेत. तिथनं आमच्या सासूबाई आम्हाला सांगतात, असं करा, असं करा, तसं आम्ही करतो आणि आम्ही पण पुढे आमच्या सुनांना असंच सांगू, असं करा म्हणून. गौरीबाईला आम्ही खूप सजवतो, नटवतो, तिची ओटी भरतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही गौरी डान्स म्हणजे नाचतो, गाणी गातो आणि सगळ्या महिला एकत्र खूप मजा करतो.
नमस्कार, मी सुरेश तानाजी फराट, राहणार इंजिवली. आपल्या ह्या वरईतर्फे नीट ग्रामपंचायत मी आता सरपंच होऊन गेलो. आज गणेशोत्सव म्हटलं तर अख्ख्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साहामध्ये साजरा होतो. त्या तसंच माझ्या गावामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये हा उत्सव आम्ही खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो. ही परंपरा आमच्या वाडवडिलांपासून आलेली आहे. गणपत गणपतीची स्थापना झाल्यापासून तर आजपर्यंत भजन, हरिपाठ, सत्यनारायणाची महापूजा असते, अन्नदान होतं, भजन मोठ्या प्रमाणात असतं. इथं फुगडीचा, घरगुती महिलांचा फुगडीचा कार्यक्रम असतो. हे असे नाना तऱ्हेचे कार्यक्रम इथे राबवले जातात आपल्या घरामध्ये. तर ह्या सत्यनारायणाच्या पूजेसाठी या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब इथे येऊन गेले, उपसभापती मनोहर शेठ थोरवे साहेब इथे येऊन गेले, जिल्हाप्रमुख रेखाताई ठाकरे येऊन गेला, डॉक्टर मनोहर साबणे येऊन गेले, पोलीस अधिकारी वर इथे येऊन येऊन जातात, जैन बांधव मोठ्या प्रमाणात इथे येऊन जातात आणि सं संपूर्ण माझ्या ग्रामपंचायतील नातेवाईक, पाहुणे मंडळी सर्व इथे येऊन जाते आणि दर्शनाचा लाभ घेऊन जातात, महाप्रसादाचा लाभ घेऊन जातात. अशा पद्धतीने ही आमची वाडवडिलांपासून ही परंपरा आम्ही आज राखत आलेलो आहोत. तसेच गौराईचं आगमन आमच्या इथं आम्ही जल्लोषात इथं गौराईचं आगमन आम्ही सा साजरं करतो. गौराई काल आली, गौरी घरामध्ये चालवली. सर्व सर्व कुटुंबाने, महिलांनी, कुटुंबातल्या महिलांनी सर्वांनी तिचं औक्षण केलं, तिला मानाने साडीचोली नेसवली, तिची आज स्थापना झाली. आणि ह्या गौरी गणपतीच्या सणाच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना आवर्जून सांगू इच्छितो की आजपर्यंत हा सण आपण, मी स्वतः किंवा माझे वडिलोपार्जित जे आजपर्यंत चालत आले, हा उत्सव साजरा करण्याची प्रथा चालत आले, तर ती प्रथा आम्ही खूप आनंदाने उत्साहाने साजरी करत आहोत. आणि ह्या बाप्पाच्या गौराईच्या कृपेने आपल्या माझ्या सर्व कुटुंबाची भरभराटी होत चाललेली आहे, त्यामध्ये ती मात्र शंका नाही. आणि तसेच माझं म्हणजे खास करून माझं इथं दैवत आहे तर आमदार महेंद्र शेठ थोरवे. ते पुन्हा एकदा गेल्या वर्षी मी इथं इथं बाप्पासमोर बोललो होतो की पुढच्या वेळेला महेंद्र शेठ थोरवे साहेब आमदार होणार आहेत, तर ते शंभर टक्के ते सत्य घडलेलं आहे. आणि ह्यापुढेही मी बाप्पाला पुन्हा सांगतो की ह्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीलाच आमदार महेंद्र शेठ थोरवेच होणार आणि पुन्हा ते एकदा आमदार होऊन ह्या मतदारसंघाचं नेतृत्व करून महाराष्ट्राच्या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट असतील.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा, आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.